नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? अतिशय मनापासून तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, हे आहे माझं छोटंसं घर, जे की आपण ऑलरेडी एका माझ्या होम टूरमध्ये बघितलेलंच आहे. तर आज व्हिडिओ बनवायचा हा उद्देश की मला एक प्रश्न पडतो की आता मुले माझी शाळेत गेलेली आहे, तर प्रत्येक वस्तू जिथली तिथे आहे, जागच्या जागी आहे आणि कुठेच कुठला कचरा नाही. बघा, ही रूम आहे, इथे देखील जसं ठेवलेलं आहे ॲज it is सगळ्या वस्तू तशाच आहे. परंतु मुले जेव्हा शाळेतून घरी येतात तेव्हा हे असं काहीच नसतं, ह्याच्या अपोजिट सगळं काही असतं. तर असं तुमच्या घरी देखील होतं का? तर इथे तुम्ही बघू शकता, मुलं यायच्या आधी घर कसं असते आणि मुलं आल्यानंतर घर बघा कसं झालेलं आहे. हा सोफा जर आता कोणी आलं तर इथे बसायला कोणाला जागा पण मिळणार नाही. तर असंच मला वाटते की प्रत्येकाच्याच घरी असं होत असावं मे बी. आता एकच येऊन आलेला आहे, छोटावाला आलेला आहे, मोठावाला अजून यायचा आहे. आता ती आल्यानंतर एवढाच पसारा परत होईल. हा लहान असून एवढा पसारा झालेला आहे आणि ती मोठी असून देखील एवढाच पसारा होणार आहे. तर तुमच्या घरी देखील असाच पसारा होत असतो का जेव्हा मुले शाळेतून येतात? हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घराचा कशा पद्धतीचा पसारा असतो, मुले काय करतात आल्यावर.
तुम्ही काढून देणार आहे.
काय किती टाईट केलं रे आरंभ तू. हे बघ, दुसरा सॉक्स कुठे गेला? सोफ्यावर, खाल मोठा वरती भिंतीकडे, पॅन्ट खाली, हा I card सोफ्यावर, सॉक्स सोफ्यावर. कसं रे?
का म्हणत आहे?
काही नाही.
माझे फोटो
नाही ना, तुझे फोटो नाही घेत आहे मी.
मी मला एक आसन बोललो होमवर्क. तुम्हाला आईची बुक, आईची बुक नाही दिली.
आईची बुक? आईचं तर पिरियडच नव्हतं आज.
होता.
कोण म्हणे?
सिस्टरनी शिकवलं. काल पण आणलं नाही मी.
अरे पण मी नोटबुक दिलं होतं ना.
कोणती?
आईची नोटबुक दिली आहे ना, बघ ना तुझ्या बॅगमध्ये.
नाही दिली.
अरे दिली बाळा.
इथं नाही.
कव्हर करून दिली का?
बघ तर तू, एक बुक कव्हर केली होती मी. टेक्स्ट बुक म्हणतायस का?
हो.
Text book. तर फक्त आरंभ आल्यानंतर एवढा पसारा झालेला आता आपण बघितला. आता पिहू पण शाळेतून आलेली आहे. आल्या आल्या बॅग बेडवर आली आहे, दुसरा I card बेडवर आलेला आहे. आता युनिफॉर्म बेडवर येईल. इथे बघा स्वेटर आहे, तिचे हेडफोन्स आहेत, इथे बुक्स आहेत. हे सगळं पसारा इकडे युनिफॉर्म दिसतंय तुम्हाला. हा सगळा पसारा रोज मुले शाळेतून आल्यानंतर आवरावा लागतो.
मला दाखव.
तर असंच तुमच्या पण घरी होत असतं का, की माझ्याच घरी होतं?
लिहिलंय का?
मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा माझ्या मैत्रिणींनो.
इधर में क्या है?
युनिफॉर्म, हा इथे पॅन्ट आहे, तो एक सॉक्स वरती, एक सॉक्स खाली. हा अजून हे काय, I card, sweater.
माझी व्हिडिओ करते, माझी व्हिडिओ करता. हाय फ्रेंड्स, मैं बहुत थक गया. हाय फ्रेंड्स, मैं बहुत थक गया हूँ, अब होमवर्क कर रहा हूँ.
होमवर्क कर रहा हूँ?
हाँ.
क्या होमवर्क कर रहे हो बताओ? क्या होमवर्क कर रहे हो बाबू? क्या लिख रहे हो?
खाली कर तो.
क्या है वो?
खाली करतो तो.
का लिखत होतो? मला का माहित?
सांग ना.
मी कसं सांगणार?
सांग ना.
I think ह से हाथी है, ह से.
ह से हाथी लिख रहा हूँ. ह से हाथी लिख रहा हूँ.
उसके बाद में क्या करोगे?
उसके बाद में टीवी पाऊंगा.
क्या?
टीवी पाऊंगा.
टीवी पाऊंगा?
हाँ.
अरे वा, ओके ओके, टीवी पाओ.
हम अब थोड़ी देर में ताड़ोबा में जा रहे हैं. थोड़ी देर में ताड़ोबा में जा रहे हैं. Bye friends.
कुठे ताडोबाला चाललो काही सांगतो.
थोड़ा वेळ जाऊ ना.
ताडोबाला तिकीटच नाही मिळालं, जाऊ आपण. Bye friends.
Bye friends.
तर आरंभने केलेला पसारा तुम्ही बघितलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण. Bye bye.